नमस्कार मंडळी, इंग्रजी शिकायचा विचार करताय पण कसं शिकायचं हे समजत नाहीये किंवा बाकीचे शिकवतात मात्र खूप अवघड वाटतंय. मग याच्यासाठी मी तुम्हाला शिकवणार इंग्रजी, ते पण इयत्ता पहिली ते सातवीचे विद्यार्थी जसं शिकतील त्या पद्धतीनं. यासाठी पहिल्यांदा तर ज्या मला एक छोटीशी तुम्हाला गोष्ट सांगायची आहे. मी लहान असताना ना, मी चौथी पाचवीला होते तेव्हा आम्हाला चौथीपर्यंत इंग्रजी नव्हतं. पाचवीला गेल्यावर आम्हाला इंग्रजी सुरू झालं. मग पाचवीला इंग्रजी सुरू झाल्यावर आम्ही अचानक तेव्हा शिकायला लागलो आणि खरं तर इंग्रजी अवघड वाटणारा विषय आम्हाला खूप सोपा वाटायला लागला. काय होतं, याला कारण होतं आमचे तेव्हाचे शिक्षक, जे आम्हाला पाचवी ते सातवी इंग्लिश शिकवत होते. आता बऱ्याचदा मीही शिक्षिका आहे, मलाही माहिती आहे की जी जे शिक्षक मुलांना आवडतात ना त्यांचे विषय मुलांना खूप आवडतात. इंग्रजी हा विषय माझ्या आवडीचा बनला. आमचे एक सर होते, ते गाणी गोष्टी शिकवायचे, खूप छान छान इंग्रजी गाणी म्हणून घ्यायचे. आणि दुसरे सर होते ना, ते काय करायचे, ऑडिओ तुम्हाला माहिती असतील की पूर्वीच्या काही ऑडिओ अशा ऐकायला मिळायचे आणि त्याच्यावर ते टिक लावून द्यायचे छोटासा, आणि मी त्याच्यावर फक्त लिसनिंग करायचे. आणि अशा माध्यमातून मी लिसनिंग करत करत म्हणजे ऐकत ऐकत मी इंग्रजी शिकले. तुम्हाला माहितीये का, एवढ्यावर थांबलं नाही. ऍक्च्युली जेव्हा मी इंग्लिश शिकले ना तेव्हा माझा आत्मविश्वास खूप वाढला, कारण मी माझ्या वर्गातल्या बाकीच्या मुलांपेक्षा दोन चार पावलं पुढे गेले होते. मी शांततेनं ते मी इंग्लिश ऐकायचे आणि तसं बोलण्याचा प्रयत्न करायचे, तसं वाचण्याचा प्रयत्न करायचे आणि याचा मा-, याचा परिणाम माझ्या व्यक्तिमत्वामध्ये खूप वेळा दिसून आला की मी विश्वासपूर्ण इंग्रजीमध्ये बोलू शकते आणि त्याच्यामुळे एक माझी वेगळी ओळख निर्माण झाली. तुम्हाला माहितीये का मित्रांनो, माझ्या छोट्या बालमित्रांनो सुद्धा, तुम्हाला इंग्रजी शिकून तुम्हाला स्वतःची वेगळी ओळख निर्माण करता येते बघा. तर मी आली घेऊन इयत्ता पहिलीपासून ज्यांनी शिकावं असं छोट्या आणि एकदम सोप्या भाषेत मी इंग्रजी तुम्हाला शिकवणार आहे. पण त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल माहिती आहे? या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. ही तुमच्या स्क्रीनवर दिसते एबीसीडी, बरोबर? ए टू झेड पर्यंत ही सगळी अक्षरं लिहिलेली आहेत आणि ही अक्षरं सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या परिचयाची आहेत. पण याच्यामध्ये फरक काय आहे बरं ओळखा पाहू. तर फरक आहे की त्या अल्फाबेटचे सगळे साऊंड लिहिलेले आहेत. म्हणजे बघा, ए लिहिलेला आहे, ई, I, O आणि यू यांच्या समोर कोणतंही साऊंड लिहिलेलं नाहीये. याला कारण काय माहितीये का? ह्या हे पाच वोवेल्स आहेत आणि या वोवेल्सना सगळ्यांना वेगवेगळा साऊंड आहे, म्हणून यांचे साऊंड आपण नंतर एकदम व्यवस्थित बघणार आहोत. कॉन्झोनंट कॉन्झोनंटनी नुसता शब्द तयार होत नाही आणि वोवेल्स घेऊनच शब्द तयार होतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये स्वर म्हणतो त्याला इंग्लिशमध्ये वोवेल्स म्हटलं जातं. आणि हे वोवेल्स समजून घेतले तर आपल्याला इंग्रजी वाचन एकदम सोपं जाणार आहे. मग पहिल्यांदा जे कॉन्झोनंट राहिलेले आहेत त्यांचे आपण स्वर बघूया.
B says ब, सी सेज स किंवा क, डी सेज ग, एफ सेज फ, जी सेज ग किंवा ज, एच सेज ह, जे सेज ज, ज नाही हा, ज, के सेज क, एल सेज ल, एम सेज म, एन सेज न, पी सेज प, क्यू सेज क किंवा आर सेज र, एस सेज स किंवा श, टी सेज ट, व्ही सेज व, डब्ल्यू सेज व, एक्स सेज स्क, क किंवा ज, झेड सेज ज. तुमच्या आता याचे उच्चार लक्षात आले? हे पुन्हा रिपीट करून व्हिडिओ बघा आणि उच्चार लक्षात ठेवा, कारण पुढचा जो आपला पुढे जे मी शिकवणार आहे ते सगळं त्या त्याच्यावरच डिपेंड आहे. की जे सिंग्युलर होते, एल सेज ल, सेज फ. तुम्ही इथं बघाल की डबल एल अल्सो सेज ल, म्हणजे बघा जेव्हा बोलतो की आपण ल असा विचार उच्चार करतो, म्हणजे ल ल अल्ला गल्ला असा विचार करतो, बरोबर की? इंग्लिश जेव्हा आपण मराठीमध्ये इंग्लिशमध्ये करताना आपण कसं करणार, G A double L A गल्ला, बरोबर? पण इंग्लिशमध्ये तसं होत नाही. Double also speak as ल. Double F says फ, off. Double L says ल, bill. Double F says off, फ. Double T says ट, ten. Double Z says ज, quiz. Double G says ग, double D says ड, odd. Double R says र, sorrow. C K says duck. C H says च, check. T C H also says च, match. S H says sh, match. Mash also. P S says g, otherwise th.
The south. P H says फ, phone. Q U says क्व, queen. हे तुमच्या लक्षात आलं? आता बघूया पुढचे साऊंड. एकदम सोपं आहे. जेव्हा तुम्ही साऊंड लक्षात ठेवाल ना, त्याच्यानंतर तुम्हाला हे लक्षात ठेवणं खूप सोपं जाणार आहे. ते बघा, जे वोवेल्स राहिले होते, बरोबर की नाही, मगाशी ए ई I O U, आणि बऱ्याच वेळा वाय सुद्धा वोवेलचं काम करतं. कसं काय? कारण मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की ए चे साऊंड खूप सारे होतात, जे वोवेल्स आहेत त्यांचे खूप सारे साऊंड होतात, पण जे कॉन्झोनंट्स आहेत त्यांचे साऊंड मात्र एक आणि एकच असतो. मग तो तुम्हाला लक्षात ठेवायला खूप अवघड आहे का? खूप सोपं आहे बघा, लगेच तुम्ही लक्षात ठेवू शकता. पण मात्र तुम्हाला जे वोवेल्स आहेत त्यांचे साऊंड लक्षात ठेवावे लागतात. म्हणजे हे वोवेल्स किती आहेत? पाच तर वोवेल्स आहेत आणि मग एक. मग हे खूप सोपं आहे. ए चा जो पहिला साऊंड होतो तो बघा काय होतो? ए, बॅट, आ, कार, ए, ओ. कधी आपण एरोप्लेन पण म्हणतो आणि कधी आपण पण म्हणतो, म्हणून ए आणि अ. ए, मे, लॉंग साऊंड ए. आता ई चे कोणकोणते साऊंड होतात बघा. ए, बेट, सेट, नेट, ए चे साऊंड. अ, मदर. आता बघा इथं दोन वॉवेल्स आलेले आहेत, ओ पण आलाय आणि ई पण आलाय, पण इथं मदेर नाही होत. काय होतं इथे? मदर. ई, सीन, हा लॉंग ई झाला. आयचे साऊंड बघा. E, hit, pit, sit, bit, like that. आईचे साऊंड काय होतात? नाईन, शाईन, बरोबर? आई, आईचा साऊंड काय होतो? I. O, first, F I R S T, first. I, higher, wire. Ocha sound काय होतो बघा. ओ, मोड, होड. इथे ओचा साऊंड होता बघा, जसा मदर मध्ये पण अ झालाय ओचा साऊंड, मदर म्हणतोय आपण, त्याच पद्धतीनं सन मध्ये सुद्धा एस ओ एन सन झाला, अ साऊंड झाला. अ, pot, bought, not, like that. उ, झू आणि शॉर्ट उ, गुड.
यूचा साऊंड बघा, उ, फुल. इथे अ झालाय, बट, बाय, आ साऊंड झाला इथे. जून, ऊ साऊंड झाला, दीर्घ, जून. क्यूट, दीर्घ, क्यूट. आता वाय कसं वोवेल म्हणून काम करते बघा, याक, य साऊंड झाला. ई, जिम, वायमध्ये आला ना vowel, gym. Sorry, Y long sound, sorry. I, my, वायचा sound आहे हा. तर इथपर्यंत तुमच्या लक्षात आलंय का की इथे साऊंड हे वोवेल्स आहेत त्याचे कसे चेंज होत आहेत. आता आपण इथे वेगवेगळे A I E A E I O U चे वेगवेगळे आपण साऊंड बघितले. नेक्स्ट आपण बघणार आहोत बघा, two and three letter words when only one vowel. जेव्हा फक्त एकच वोवेल असतं, टू ऑर थ्री लेटर्स वर्ड्स मध्ये कधीही कॉन्झोनंट दोन किंवा एक असू शकतात आणि वोवेल एकच असतं तिथं. बऱ्याच वेळा कधीही डबल वोवेल तिथं येत नाही, कारण आपण स्वर एकच असतो तिथे. शब्द किती सोपे असतात बघा, समजायला, लिहायला, वाचायला खूप सोपे असतात, फक्त आपण त्या दृष्टीने त्याच्याकडे बघत नाही. एचा जो साऊंड आहे ए, बरोबर, एचा साऊंड आहे black, an, cat, has, ant, add, as, an. Okay, एचे sound लक्षात आले. आता ईचा साऊंड बघा, A, hen, net, bed, let, yes, vex, end, egg. इथं मात्र ईचा साऊंड आलाय ई, लॉंग ई, मी. हा एक्सेप्शन आहे, अपवाद आहे. इथं मे होत नाही. मेचं काय तर स्पेलिंग एम ए वाय, मे. पण इथं मीचं काय आलंय? एम ई, मी. आता आयचा साऊंड बघूया. आयचा इथं I says E, kit, nip, wig, his, hit, rim, lip, six, it, आता ओचे साऊंड बघूया. ऑ, ओचा साऊंड ऑ. Job, top, rod, not, off, odd, off, on, ox. यूचा sound बघा. U says a. Primarily U says a. Tub, gun, jug, but. इथे आला एक्सेप्शन बघा, पुट. मग तुम्ही आता असं म्हणाल पी यू टी पुट म्हणजे बी यू टी बुट का? नो, हे पी यू टी हे एक्सेप्शन आहे आणि असं इंग्रजीमध्ये खूप सारे एक्सेप्शन्स आहेत जे आपल्याला हळूहळू लक्षात येतात. तुम्ही जसं जसं हा प्रवास सुरू कराल, वाचन कराल, तसं तसं तुमच्या लक्षात येईल. P U T put, B U N bun, R U G rug, U P up, U S us. लक्षात आलं तुमच्या? हे primarily two or three letter word आहे, त्यांचे साऊंड आहेत जे तुम्ही सहजरित्या प्रॅक्टिसने शिकू शकता. हे खूप सोपं आहे. तुम्ही जेवढं जास्त प्रॅक्टिस करत जाल इतकं सोपं. तर मला असं वाटतं की कधी कधी मराठी लँग्वेज पण एवढी सोपी नाहीये. मराठी शिकायला आपल्याला वेळ जातो, पण इंग्रजी शिकणं खूप सोपं आहे. आपला फक्त तसा आपला थॉट तयार झाला पाहिजे. आपण आता four and five letter words आपण बघतोय ज्याच्यामध्ये वोवेल फक्त एकच आहे आणि हे वोवेलचं आपण रिडिंग कसं करणार तर बघा, trap, stag, band, stamp, flag, blank, flat, tank. Okay, sent, rent, blend, sorry bend, same, desk, self, slept, kept. I चा साऊंड आहे E, link, print, brim, film, milk, skin, strip, drink, lost, tongs, bond, crop, soft, stop, stock, doll. आता याच्यामध्ये एक्सेप्शन कसे आहेत बघा. आपण म्हणताना याला एन एल आय आयचा साऊंड I E म्हणतो, बरोबर ना? पण इथे साऊंड वेगळा होतो, म्हणजे इथे आपण वेंड पण म्हणू शकतो आणि वाइंड पण म्हणतो.
किंड नाही म्हणू शकत, मात्र आपण याला काय म्हणतो? काइंड, माइल्ड, ग्राइंड आणि वाईल्ड. कारण इथं आयचा साऊंड I E असा होतोय, त्याच्यामुळे आपल्याला हे एक्सेप्शन्स असे भरपूर इंग्रजीमध्ये आहेत जे तुम्हाला हळूहळू प्रॅक्टिसने तुमच्या लक्षात येणार आहेत. आता नेक्स्ट स्लाइडकडे जाऊया. बघा, सी ए पी ई होतं काय, जेव्हा आर ए साऊंड येतो तेव्हा आ होतो, मात्र इथं काय होतं, ई हा साऊंड सायलेंट आहे, म्हणून आपण याला म्हणतो cape, tape, name, lick, great, flame, wine, shine, lime, mine, pine, pole, mole, hope, road, mode, cute, tube, flute. उच्चार तुमच्या लक्षात आला कसा आपण केला? एकदम छान अशी त्याची जेव्हा तुम्ही प्रोनाऊन्सिएशन करता ना तेव्हा ते शब्द तुमच्या कायमचे लक्षात राहून जातात. आता जसं आपण बघितलं की इथं सायलेंट ई आहे आणि लॉंग ए आहे, जसं cape, tape, name, lick, great, flame, came, safe, grape, scrape. Okay, हे बघा, mail, snail, paint, brain, strain, sprain, scent, drain, fell, aim, day, pay, way, tray, away, spray आणि क्ले. इथे साऊंड होतो A, D, pay. Is it clear? P, eat, beat, dream, flea, least, treat, tea, diff, read, bread. इथे एक्सेप्शन आहे बघा, ब्रेड. ऍक्च्युली डी, रीड आणि ए पण साऊंड होतो, ई पण साऊंड होतो. Dealt, dread, sweat, instead.
काही काही साऊंड आहेत ते कठीण वाटतात आपल्याला, बट प्रोनाऊन्सिएशन त्याचं इझी आहे. फक्त काही नियम आपण जाणून घ्यायला पाहिजे व्यवस्थित, की काय नियम आहेत त्याच्या पाठीमागे. बघा, साऊंड लक्षात आले की हे तुमच्या गोष्ट सगळ्या लक्षात येणार आहेत. आता वाटलं अवघड तरी बघा, बी ब सेज बी सेज ब, E double E E B, fee, tree, reel, sweet, kin, bleed, bin, brief, grief, feed, yield, priest, key, valley, jockey, hockey, donkey, E, very, ugly, curry, sorry, dirty, pretty, empty, sandy. Is it okay? Did you get the all pronunciation of these words? असं इंग्रजी बोलणं खूप फॅन्सी वाटतं, बट आपण जेव्हा ते शिकतो तेव्हा ते जास्त आपला आत्मविश्वास वाढवत असतं. Now look at this slide. I E, pile, wine, shine, mine, tie, fly, pie, tide, fried, sigh, high, night, light, right, buy, my, cry, fry, spy, sky, reply. Next स्लाइडकडे जाऊया. बघा, इथं लॉंग ओ होतो, मात्र सायलेंट ई असतो. सायलेंट ई चा उच्चार इथे होत नाही, ई चा उच्चार होत नाही, म्हणून आपण म्हणतो pole, mole, hope, mode, coat, love. हे एक्सेप्शन आहे, इथं लो होत नाही. लव, कम, इथं पण ओ चा अ उच्चार होतोय आणि glove. Okay, oak, boat, goat, soap, loaf, oats आणि cox. So, go, no, old, roll, told, low, bowl, crow, yellow, window, snow, glow, sorrow. आहे की नाही गंमत? You sound आहे, मग यू कसा होतोय बघा, इथं सायलेंट ई आहे, क्यूब. जेव्हा सी यू बी फक्त येतं तेव्हा कब येतं, मात्र C U B cube, flute, mute, tube, volume, new, news, stew, crew, strew, hue, glue, threw, value आणि clue. As simple as that. यानंतर बघा नेक्स्ट स्लाइड. एच ई ही होतं, एच ई ही होतं, पण इथं एच ई आर हर होतं. आणि तसं पाहिलं तर ई चा साऊंड ए होतो, पण डिफरंट is that की ई आर आला की अर होतो, म्हणून H E R her, verb, term, hurt, person, but, girl, stir, float, swirl, fur, burn, surf, spur आणि डिस्टर्ब. और र जेव्हा वॉवेलला जोडले जातात तेव्हा साऊंड कसा क्रिएट होतो ते तुम्हाला समजलेलं आहे व्यवस्थित. Now we are going to next slide. Next slide मध्ये O R, corn, fork, lot, sort, turn, R, car, jar, park, mark, regard. जेव्हा ए येतो बघा तेव्हा आ होतो, मात्र ए आर आला की तो आर होतो. नेक्स्ट स्लाइड बघा. नाव, नाव, बो, बाऊ पण होतं, बो पण होतं. Now, town, gown, hound, allow, out, loud, noun, pout, round, sprout, fault, A आणि U, O, haunted, prod, paw, law, down. A आहे मध्ये, ए, ए सगळीकडे, पण इथं आ पण साऊंड होतोय, आ, आणि इथं ऑ, ऑ साऊंड होतोय इथं ए चा. म्हणजे ए ऑ साऊंड कोणाचा होतो? ओ चा होतो, बरोबर की नाही? पण मात्र काही वर्ड्स मध्ये ए चा सुद्धा ऑ साऊंड होतोय. आता याच्यामध्ये मेनली बघा, पहिल्यांदा ए चा साऊंड बघूया. आ, आस्क, इथं ऍड होत नाही, किंवा काही वेळा आस्क, आस्क असा सुद्धा प्रोनाऊन्सिएशन केलं जातं, पण आपण जनरली इंडियन टोन मध्ये आस्क, आस्क हे ब्रिटिश टोन मध्ये बोललं जातं.
Fast पण बोललं जातं, फास्ट पण बोललं जातं. Class, plant, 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 both is correct. Vast, vast. Okay. Ball, ball, fall, hall, small. आणि असेच तुम्ही मला ऑलचे वर्ड मला कमेंटमध्ये सांगणार आहात जे अजून राहिलेले आहेत. नक्की तुम्ही शोधा आणि ते मला कमेंट करून तुम्ही मला सांगायचे आहेत की कोणते वर्ड्स अजून ऑल या कॅटेगरीमधले राहिलेले आहेत ते. Next slide, air. Air, A R E R होतं, but when it blend with the consonant, bear. Only A R E R होतं, पण जेव्हा कॉन्झोनंटशी ब्लेंड होतं तेव्हा B A R E bear. Mare, where, spare. Okay, air, air, hair, despair. A I R air आणि कॉन्झोनंटचं P says P, pair. As simple as that. Next slide बघा. Oil, soil, boil, join, poison, moist, hoist, joy, boy, toy, alloy, employ, annoy, destroy. Short U sound, long U sound. Foot, loot, tooth, good, look, wood, zoo, loom, broom, balloon, proof, to. चर आणि अफ कठीण वाटलं तरी टी यू आर ई म्हणजे चर, F says फ, U says U, future, posture, lecture, fracture, cough, enough, rough, tough. O U G H हे साऊंड खरं कठीण वाटतं, पण अफ विचार केला की सी सेज क, cough, E says E, enough. Next, addition, action, fraction, section. T I O N शन, S T I O N चन आणि कधी कधी शन पण होतं. क्वेश्चन, सजेशन, बॅशन आणि डायजेशन. कधी कधी शन आणि कधी कधी चन, but we have to remember the format S T I O N, otherwise T I O N. Next, Mansion, extension, tension, pension, station, transition, vision, division, provision, invasion, illusion, erosion. वाचायला कठीण वाटले शब्द तरी किती सोपं आहे बघा. S T I O N, S I O N ह्यांनी फक्त हे एका वोवेलला ब्लेंड होतात आणि त्याच्यानंतर ते स्पेलिंग आपल्याला रीड करायचे असतात. पण बऱ्याच वेळा आपण मोठे स्पेलिंग बघितले की आपण घाबरून जातो आणि मग आपण असा विचार करतो की खरोखर इंग्रजी अवघड आहे. पण आता मला सांगा, तुम्हाला खरोखर इंग्रजी अवघड वाटते का? आणि ज्यांना ज्यांना शिकायची खूप इच्छा आहे त्यांनी मला कमेंट करून खाली सांगा की हो, अजून मला शिकायचे आहे, दिल मांगे more. Okay, very good, thank you.